नमस्कार मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बातमी आहे मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आतापर्यंत झाले चार महत्त्वाचे पक्षप्रवेश. मित्रांनो, महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये हे महत्त्वाचे पक्षप्रवेश झाले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र समोर येताना दिसत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने तयारीला लागले आहेत. प्रत्येकजण आपला पक्ष कसा मजबूत होईल हे पाहत आहे. अशातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बळ देणारी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत चार महत्त्वाचे प्रवेश झाले आहेत. जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर आपलं M Marathi news channel subscribe केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, सर्वात पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश अहिल्यानगरमधून झालेला आहे. अहिल्यानगरमध्ये काँग्रेसचे शहर अध्यक्ष मनोज गुंदेसह अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अनिस चड्डीवाल, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई भगत, महिला जिल्हा उपाध्यक्ष शैला लांडे यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्रीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. तर दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे धाराशिव जिल्ह्यातून. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमधील काँग्रेसचे ऋषिकेश मगर. तर तिसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश धाराशिव विधानसभा मतदारसंघातील जगदीश पाटील खंडू शिंदे यांनी प्रवेश केला. तर चौथा आणि शेवटचा महत्त्वाचा पक्षप्रवेश पालघर जिल्ह्यातून होत आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभेचे भाजपचे वैभव पडोळे यांनी त्यांच्या हजारो सहकार्यासह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पुन्हा एकदा महापालिकेवर भगवा झेंडा फडकवायचा असा निश्चय या कार्यकर्त्यांनी केला आहे, अशी भावना देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. तर यावर मित्रांनो आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.